नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अंगणवाडी पर्यवेक्षिका भरती दोन हजार चोवीस याबद्दल महत्त्वाचं अपडेट जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला माहीतच आहे, अंगणवाडी महिलांचं सध्या आंदोलन चालू आहे. तर या आंदोलनाचा उद्देश काय आहे तर ते सर्वांना माहीतच आहे. तर काही मागण्या आहेत त्यासाठी हे आंदोलन चालू आहे. पण सर्वात महत्त्वाची माहिती जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये देखील बघणार आहोत. सर्वात मोठा प्रश्न आहे की अंतर्गत भरती जी आहे ती कधी होणार आहे. अनेक महिला अनेक वर्षापासून अनेक दिवसापासून अंतर्गत भरतीची वाट बघत आहेत. वाट बघता बघता काही महिलांची तर वयोमर्यादा देखील आता संपलेली आहे आणि नवीन जी आरनुसार तुम्हाला माहीतच आहे, सरकारने जी वयोमर्यादा आहे ती पंचेचाळीस वर्ष केलेली आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे, अंतर्गत भरतीमधून जर तुम्हाला परीक्षा द्यायची असेल तर तुम्हाला दहा वर्षाचा एक्सपिरियन्स लागत असतो. परंतु काही महिला आहेत त्यांची पंधरा ते वीस वर्षापेक्षा जास्त सेवा झालेली आहे, परंतु त्यांची वयोमर्यादा बसत नसल्यामुळे त्यांना अंतर्गत भरती जी आहे ती देता येत नाही. पण मग आता प्रश्न आहे की वयोमर्यादा संपली त्यांचं काय? तर मित्रांनो, हे जे आंदोलन चालू आहे त्याच्यानुसार काही पॉझिटिव्ह गोष्ट येईल असं आपल्या सर्वांना वाटत आहे. त्यांनी वयोमर्यादा जर वाढवून दिली मित्रांनो तर सर्वांसाठी हे खूप चांगलं असणार आहे. कारण की काही महिला ज्या आहेत त्यांची सेवा जी आहे पंधरा ते वीस वर्ष एवढी सेवा आहे. जर एवढी सेवा देऊन एक आणि दोन वर्षासाठी त्यांना जर परीक्षा देता येत नसेल तर त्यांचं याच्यामध्ये खूप नुकसान आहे. तर लवकरच वयोमर्यादा वाढवून मिळावी अशा मागण्या आहेत आणि वयोमर्यादा वाढेल असे देखील आम्हाला वाटत आहे. तर बघा, सर्वात आधी आपण अंगणवाडी सुपरवायझरसाठी बॅच सुरू केली आहे. तर ज्या अनेक महिला आहेत ज्या फीस भरू शकत नाहीत त्यांच्यासाठी आपण ही ऑफर ठेवली आहे. वर्षभरामध्ये दोन हजार रुपये फीस असेल त्यांना, त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व विषय शिकवले जातील, प्लस तुम्हाला त्याच्यामध्ये टेस्ट सिरीज तुमच्या वेळेनुसार देखील तुम्ही लेक्चर्स बघू शकता. तर अधिक माहितीसाठी तुम्हाला मला त्र्याऐंशी एकोणतीस अठ्ठावन्न शहाऐंशी पंचवीस या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे किंवा तुम्ही या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज देखील करू शकता. तर बघा, गेल्या अनेक दिवसाचा विचार केला तर राज्यातील अंगणवाडी सेविकांनी त्यांच्या असलेल्या विविध मागण्यांकरिता आक्रमक पवित्रा धारण केल्याचे सध्या दिसून आले आहे.
त्यानंतर शिंदे सरकारने मंगळवारी जी जी काही मंत्रिमंडळाची बैठक घेतली, यामध्ये महत्त्वाचे निर्णय अंगणवाडी सेविकेच्या बाबतीत घेण्यात आले. यातील एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे राज्यातील ज्या काही तेरा हजार अकरा मिनी अंगणवाड्या आहेत त्या अंगणवाडी सेविकांचे श्रेणीवर्धन होऊन त्यामध्ये आता अंगणवाडी सेविका होणार आहेत. तर एवढेच नाही तर तेरा हजार अकरा अंगणवाडी मदतनीस पदे नव्याने निर्माण कर निर्माण केली जाणार आहेत. तर मित्रांनो, ही जी मंगळवारी बैठक झाली होती त्यामधला हा निर्णय आहे. तर आता सर्वात मोठा प्रश्न येतो की अंगणवाडीची जी वयोमर्यादा आहे ती वाढणार का? तर मित्रांनो, लवकरच याबद्दल देखील काही आनंदाची बातमी तुम्हाला येईल, कारण की सध्याच्या ज्या मागण्या चालू आहेत त्या निश्चितच पूर्ण होतील आणि निश्चितच आपण आपण देखील त्यासाठी निश्चितच प्रयत्न करू. जर कोणाला व्हॉट्सअप ग्रुप्स वगैरे जॉईन करायचे असतील अंगणवाडीसाठी तर त्यांनी मला त्र्याऐंशी एकोणतीस अठ्ठावन्न शहाऐंशी पंचवीस या नंबरवरती संपर्क किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता.